आता एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे राज ठाकरेंचं आतापर्यंतचं राजकारण नागमोडी पद्धतीचं राहिलंय असं सामनामध्ये म्हटलं गेलंय. नकली हिंदुत्वाच्या जाळ्यामध्ये भाजपनं राज ठाकरे यांना अडकवलं असं देखील सामनामध्ये म्हटलंय. तर राज यांच्या वतीनं भाजप मिंदे वागणारेच लोक बोलू लागलेत. भाजप मिंदे या लोकांना दूर ठेवलं तर वाद राहतोच कुठे असा सवाल देखील सामनामधून करण्यात आलाय. तर महाराष्ट्राला आणखी काय हवं असं म्हणत सामनाच्या संपादकीयमध्ये भाजपचं राजकारण वापरा आणि फेका या वृत्तीचं आहे असं म्हटलंय. मोदी, शहा, फडणवीस हे देशाचे नाहीत तर महाराष्ट्र राज्याचे तरी कसे होतील असा सवाल देखील सामनामधून करण्यात आलाय. राज ठाकरे यांचं आतापर्यंतचं राजकारण नागमोडी पद्धतीचं होतं आणि ते फारसं यशस्वी झाले नाहीत. भारतीय जनता पक्ष, एसंशी वगैरे लोक राज यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिवसेनेवर हल्ले करत राहिले. यामध्ये राज यांच्या पक्षाचा राजकीय लाभ देखील झाला नाही, पण मराठी एकजुटीचं अतोनात नुकसान झालं. राज यांच्या वतीनं भाजप आणि मिंदे वगैरे लोकच बोलू लागले, त्यामुळं भाजप मिंदे या लोकांना दूर ठेवलं तर वाद राहतोच कुठे असा सवाल देखील सामनामधून विचारण्यात आला आहे.